Welcome back to my YouTube channel. तुमच्या सगळ्यांचें हांव खूब खूब स्वागत करता म्हाज्या यूट्यूब चॅनलाचेर. आनी तुमकां सगळ्यांक खबर आसतलें की आषाढी एकादशी लागीं पावला. येता त्या 6 जुलयाक आषाढी एकादशी आसा. ह्या निमतान गोंयच्यान अश्यो पायी वारी, विठू माऊलीच्यो पायी वारी ह्यो खूब वयता, हांगाच्यान गोंयच्यान वयता. तेन्ना तितूनचीच एक पायी वारी श्री संत सोहिरोबानाथ वारकरी मंडळ कुंडय गोवा ही जी वारी आसा त्या वारीन म्हाका दिसता ती वारी एक हें वर्स तेंचें तिसरें वर्स हालींच स्टार्ट जाला ती वारी. तेन्ना त्या वारीन म्हाजे पप्पा गेला ह्या वर्सा पंढरपुरा आनी मावशी आसा म्हाजी. तेन्ना काल आमी तांकां पावपाक पिळगांवच्यान मुळगांव पर्यंत आमी चलत गेल्ली. थंय तांकां मागीर अर्द्याक आमी सोडली, मागीर ती फुडें तेंच्यांनी वारी कंटिन्यू केली आनी आमी घरा येयली. आयज आमी बांद्या वचपाची तांकां मेळपाक थंय, आनी थंय गजर आसतलो, हरिपाठ आसतलो, ते आमकां थंयसर वचोन अनुभव घेवपाक जाय. तेन्ना आयज आमी चिंतलां की संडे आसा आनी आतां आमी जेवन हांगासरल्यान बांद्या वयतली आनी ती मागीर आमकां सांगतली की ती तेंच्यांनी खंय अरेंजमेंट आसा तेंचो आयज रावपाचो तो. तुमचें अशें तुमच्या मदीं कोणाकूय येवपाक मेळना किंवा कोणाक कांय खबर ना कशें कितें आसता तें, तुमी ह्या व्लॉगाच्या माध्यमांतल्यान तुमी म्हाज्या वांगडा ह्या वारीचो आनंद घेयात. Till then stay tuned.
Eknath Namdev Tukaram, Eknath Namdev Tukaram, Eknath Namdev Tukaram, Eknath Namdev Tukaram. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. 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 हरियाला रे आला रे हरियाला, हरियाला रे आला रे हरियाला. संत संगे ब्रह्मानंद झाला, संत संगे ब्रह्मानंद झाला. संत संगे संत संगे संत संगे ब्रह्मानंद आला. संत संगे संगे संत संगे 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 संत संगे ब्रह्मानंद झाला रे हरियाला हरियाला, हरियाला रे हरियाला हरियाला. संत संगे संगे संत संगे हरियाला रे हरियाला हरियाला, हरियाला रे हरियाला हरियाला, हरियाला रे हरियाला हरियाला, हरियाला रे हरियाला हरियाला.
बांदेकर करत आहेत. सर्वनाथ संप्रदाय कुंडई गोवा यांचं तसेच त्यांच्या पालखीचं सहर्ष स्वागत श्री गावकर तसेच आनंद बांदेकर करत आहेत.
जय राम.
जय जय.